आपल्या हक्काच्या नमस्ते वस्त्रालय दालनात फ्रेश स्टॉकवर 20 ते 50% डिस्काउंट. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी डिस्काउंट ऑफर. उत्सव आनंदाचा, डिस्काउंट खरेदीचा. रक्षाबंधन, गणेशोत्सव, नवरात्र उत्सवादरम्यान खरेदी करून डिस्काउंट ऑफरचा फायदा घ्या. ठिकाण नमस्ते वस्त्र दालन, नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क क्रमांक 9527077024 तसेच 9921215617. ब्राह्मणी गावात दरवर्षीप्रमाणे बैलगाडा क्षेत्रात एकमेकांचे प्रतिस्पर्धी समजल्या जाणाऱ्या देवा ग्रुप व फंट्या ग्रुपची बैलपोळ्याची मिरवणूक यंदाही राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली आहे. डीजेच्या दणदणाट आवाजात सायंकाळी 6च्या दरम्यान दोन्ही ग्रुपची एका पाठोपाठ भव्य ब्राह्मणी गावच्या वेशीतून जुन्या बाजारतळावर एंट्री झाली. दोन्ही ग्रुप समेत असंख्य बैल व अश्व होते. प्रत्येक बैलाची एकास एक अशी सजावट, डेकोरेशन व प्रत्येक बैलावर विशिष्ट प्रकारचे लिहिलेले हटके नाव लक्षवेधी ठरले. दोन्ही ग्रुपचे बैल व मिरवणूक पाहण्यासाठी ब्राह्मणीत मोठी गर्दी झाली होती. ब्राह्मणीची मिरवणूक पाहण्यासाठी आसपासच्या गावातील अश्व व बैलप्रेमी आले होते. लहान लेकरांपासून ज्येष्ठ व्यक्तीने मोठ्या आनंदात, उत्साहात मिरवणूक सोहळा पाहिला. दोन्ही ग्रुपच्या समर्थकांमध्ये जल्लोषाची जणू स्पर्धाच पाहायला मिळाली. दिवसेंदिवस ब्राह्मणी गावचा बैलपोळा सण भव्य दिव्य ठरतोय. दरवर्षीप्रमाणे शेतकऱ्यांनीही आपला जिव्हाळ्याचा सण बैलपोळा ब्राह्मणी गावात मोठ्या थाटात, धूमधडाक्यात साजरा केलाय. शुक्रवारी दुपारपासून शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोडीला नटून थटून श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर, देवी मंदिरात दर्शनासाठी आणलं. गावातून मिरवणूक काढली. गावातील कुटुंबातील महिला सदस्यांनी बैलजोडीचं औक्षण करत पूजन केलंय.
आता तुमची जर बैलजोडी पाहिली नाही तर वर्षभर खंत वाटेल, वर्षभर मनात खंत वाटेल की आपण ही बैलजोडी पाहिली नाही.